मित्रांनो, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र हे एक संतांची भूमी, विचारांची खाण, जिजाऊ सावित्रीच्या लेकीचा वारसा सांगणारं एक राज्य. पण आज याच राज्याच्या राजकारणात एक असा वावटळ उठलाय ज्याने महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रश्नचिन्ह उभं केलंय आणि निमित्त आहे महाराष्ट्राच्या इतिहासातल्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताई पवार यांचा झालेला शपथविधी. एकीकडे आपल्या कुंकवाचा धनी गमावल्याचं अथांग दुःख उरात साठवून केवळ राज्याच्या आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या अस्तित्वासाठी एक स्त्री पदराची गाठ बांधून खंबीरपणे उभी आहे. आणि दुर्दैव पहा, ज्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी असं महाराष्ट्र म्हणतो, पुरोगामी राज्य म्हणतो, तेथेच या माऊलीच्या धैर्याचं कौतुक करण्याच्या ऐवजी त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका होते. स्वतःला शाहू फुले आणि आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार म्हणवणारे आज ज्या विषारी भाषेत सुनेत्रा वहिनींवर तुटून पडलेत ते पाहून मन सुन्न होतं. काय हीच तुमची प्रगत विचारसरणी? एका महिलेच्या संघर्षाचा तुम्ही सन्मान करू शकत नसाल तर तिचे पाय का खेचतात? हे महाराष्ट्राच्या कोणत्या संस्कारात बसतं? आणि आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही तर अशाच दुटप्पी प्रवृत्तीच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अजितदादांच्या निधनानंतर महाराष्ट्र शोकाकुल झालेला. पडद्यामागे राजकारणाच्या मोठमोठ्या हालचाली घडत होत्या, पण टीकाकारांचा आक्षेप काय तर म्हणे दादाच्या निधनानंतर किमान 12 दिवस तरी थांबायला होतं, इतकी काय घाई झाली होती. मला खूप आश्चर्य वाटतं की जी लोक आयुष्यभर स्वतःला हिंदू धर्मातील कर्मकांडांपासून लांब ठेवतात, त्यांवर टीका करतात, स्वतःला लिबरल म्हणून घेतात, स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात, त्यांना आज हिंदू धर्माचा इतका पुळका कसा आला? आणि या चहा बिस्कुट्या मीडियाला सोकॉल्ड विचारवंतांना माझं इतकंच विचार नाही, जेव्हा क्रूर कर्मा औरंगजेब स्वराज्यावर चालून आला तेव्हा महाराणी ताराराणींनी काय केलं होतं? छत्रपती राजाराम महाराजांचं निधन 3 मार्च 1700 या रोजी झालं आणि अवघ्या आठवड्याभरात 10 मार्च रोजी ताराबाईंनी राज्याची सूत्र आपल्या हातात घेतली. का? कारण स्वराज्याला वारस हवा होता, स्वराज्याला नेतृत्वाची गरज होती. तेव्हा त्या माऊलीने आपलं दुःख बाजूला सारून कमरेला तलवार बांधली. आणि हा इतिहास तुम्ही कसा विसरता? तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासाचा विसर पडला असेल तर देशाचा इतिहास सांगतो. 31 ऑक्टोबर 1984 रोजी सकाळी 9:30 वाजता इंदिरा गांधींची हत्या झाली देश हादरलेला. पण त्याच दिवशी अवघ्या 6 तासात संध्याकाळी राजीव गांधींना पंतप्रधान पदाची शपथ दिली गेली आणि त्यावेळेस त्यांना कोणी सूतक पाळण्याविषयी विचारलेलं नव्हतं. आणि आज सुनेत्राताईंनी ज्यावेळेस राज्याचं नेतृत्व स्वीकारलंय तर तुमच्या पोटात का दुखतंय? हा दुटप्पीपणा नाही तर काय?
की समजा अजित पवार साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ते कुठलीही चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल, ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमच्यापेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा अजित पवार साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते एनडीएतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे. बघा, असं आहे, आत्ताच्या परिस्थितीत आम्हालाही राजकारण करायचं नाही, नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो, काय घडलं आहे, काय घडतं आहे, मला सगळं दिसतं आहे, मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझे आणि अजितदादांचे जे संबंध होते त्यात जवळजवळ सगळ्या गोष्टी ते मला सांगायचे, माझ्याशी शेअर करायचे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तासभर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत शेवटी खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही.
अजितदादांच्या निधनानंतर एक अफवा जाणीवपूर्वक पसरवली गेली, ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची. काही जिल्ह्यातील जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या साठी निवडणुकींच्या युतीची बोली चालू होती आणि त्या बातमीचा आधार घेत महाराष्ट्रातील चहा बिस्कुटे मीडियाने असा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की जणू दादांची हीच अंतिम इच्छा होती. पण खरं काय की एका काही जिल्ह्यांपुरती युती करणं वेगळं आणि विलिनीकरणाच्या गप्पा हे टोटल वेगळं, यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, हे ते आपले सोयीस्करपणे विसरलेले आहेत.
अजित पवार जी, सबसे पहला सवाल तो यही रहेगा, ये चुनाव आप शरद पवार की एनसीपी के साथ मिलकर चुनाव लड़ रहे हैं. अटकलें जोरदार चल रही है कि आप दोनों एक बार फिर साथ में आएंगे, केंद्र में आपकी पार्टी साथ में जाएगी और उसके बाद वहां पर भी आपका मंत्री वहां पर दिखाई देगा और उसके बाद महाराष्ट्र की राजनीति एक बार फिर करवट बदल लेगी. इन चुनाव का मतलब दिल्ली के लिए भी निकाला जा रहा है, तो क्या सचमुच में आप साथ में आ रहे
साहिल जी, ऐसा कोई भी कुछ सिचुएशन तैयार हो जाती है तो मीडिया वाले अलग अलग इश्यू निकालते हैं. इसके बारे में किसी ने चर्चा भी नहीं की आज तक. और आपने जो बताया उसके बारे में हमने कुछ सोचा भी नहीं और आगे उसके बारे में कुछ चर्चा भी की नहीं.
अजितदादा हयात असताना त्यांनी त्यांच्या या मुलाखतीत स्पष्ट केलं होतं की ते महायुतीचा स्पष्ट आणि अविभाज्य असा अंग आहे. मग दादांच्या नंतर त्यांच्या पश्चात विलिनीकरणाच्या चर्चा कोण घडून आणताय? आपण जर लक्षपूर्वक पाहिलं तर सोशल मीडियातील काही जे शरद पवार गटातील नेते कार्यकर्ते आहेत ते आणि आपला चहा बिस्कुट मीडिया यांनाच ही हाऊस फार जास्त दिसतंय. शरद पवार गटातील नेत्यांना असं वाटलं होतं की दादानंतर आता हा पक्ष संपून जाईल आणि सगळं काही सुप्रिया सुळे यांच्या हातात येईल. पण छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी वेळीच डाव ओळखला आणि शरद पवारांच्या विलिनीकरणाच्या रणनीतीला शह देण्यासाठीच सुनेत्रा वहिनींना पुढे आणणं किंबहुना त्यांनी स्वतःहून पुढे येणं भाग होतं. आणि जर त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली नसती तर अजितदादांनी स्वतःच्या कष्टाने उभा केलेला हा पक्ष आणि त्याचं अस्तित्वच संपुष्टात आलं असतं. बा राजकारणात त्यांना टायमिंग अतिशय महत्वाचं असतं आणि सुनेत्रा वहिनींनी तेच साधलं. अजितदादांच्या निधनानंतर विलिनीकरणाच्या नावाखाली त्यांचा पक्ष गिळंकृत करण्याची जी रणनीती आखली जात होती, शरद पवार गटाला असं वाटलं होतं की त्यांच्यानंतर, दादांच्या नंतर हा पक्ष सहज आपल्या ताब्यात येईल. पण या नेत्यांनी हा डाव वेळीच ओळखून काउंटर अटॅक केला. शुक्रवारची रात्र रात्रीचे 8 वाजता जेव्हा सुनेत्रा वहिनींनी राज्याची धुरा सांभाळण्याचा निर्णय घेतला, हा निर्णय अतिशय अवघड असा निर्णय होता. एकीकडे आपल्या पतीच्या निधनाचं दुःख आणि दुसरीकडे अतिशय खंबीर असा घ्यायचा निर्णय. विरोधकांना वाटलं होतं की त्या सल्ला घ्यायला तरी येतील, पण कोणालाही थांग पत्ता न लागू देता रात्रीच्या काळोखात सुनेत्रा वहिनी बारामतीहून थेट मुंबईला दाखल झाल्या. या संघर्षात जय पवार आईच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. आईसोबत प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी ते उभे होते आणि पार्थ पवार बारामतीत राहून विरोधकांना गाफील ठेवत होते. शनिवारी ज्यावेळेस शरद पवारांनी मला काहीच माहिती नाही, खरं तर राजकारण आणि शरद पवार आणि त्यांना माहित नसेल हे अशक्य, पण असं सांगितलं, त्यावेळेस सुनेत्रा वहिनींनी राजकीय पटलावर शाह कटशाह देत अक्षरशः वजीर पाडला होता. हा केवळ शपथविधी नव्हता तर दादांचा वारसा संपू पाहणाऱ्यांना एक कडक आणि चोख अशी दिलेली चपराक होती. आणि मित्रांनो, पुरोगामी महाराष्ट्र म्हणजे काय? स्त्रीला दुबळं समजणं की तिला सक्षम करणं. आज एक स्त्री आपल्या पतीच्या निधनाचं दुःख उरात दाबून अहिल्यादेवी होळकरांच्या पावलावर पावलं ठेवून राज्याची जबाबदारी स्वीकारते तर तिचं स्वागत व्हायला हवं. सुनेत्रा वहिनींच्या निर्णयाला घाई म्हणणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायला हवं की त्यांनी अजितदादांनी स्थापन केलेल्या पक्षाचे तुकडे होण्यापासून आणि राज्याला अस्थिरतेपासून वाचवलेलं आहे. महिला सक्षमीकरण आणि महिला आरक्षणाच्या गप्पा मारणाऱ्या या पुरोगाम्यांनी किमान प्रत्यक्ष कृती करणाऱ्या ह्या महिलेचे पाय ओढण्याचं पाप तरी करू नये ना. आणि बघा, सरते शेवटी इतकं सांगतो की सुनेत्रा वहिनींनी घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य हे काळच ठरवेल, पण एका स्त्रीच्या धैर्याला, तिच्या संघर्षाला कमी लेखू नका. सुनेत्रा वहिनी आणि त्यांच्या संघर्षावर चिखलफेक करणाऱ्यांच्या डोळ्यात हे झणझणीत अंजन घालण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. ह्या व्हिडिओतील मुद्दे आपल्याला पटले असतील तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपलं मत कमेंटमध्ये लिहा, म्हणजे आपलं मत काय आहे हे देखील आम्हाला कळेल. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.